नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. बंजारा समाज हा बीड येथील कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहे. तर मंडळी, प्रकरण असं आहे की मनोजदादा जरांगे पाटील जेव्हा मुंबई दौऱ्यावर गेले असता तेथे त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू करायची मागणी मान्य झाल्यावर त्यांनी वापस येण्याचा निर्णय घेतला व त्यानंतर जेव्हा हैदराबाद गॅजेटमध्ये असे आढळून आले की बंजारा समाजाला देखील एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण असल्याच्या नोंदी दिसून आल्यामुळे बंजारा समाज हा आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज बंजारा समाज हा बीड येथील कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहे की त्यांना एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण आरक्षण मिळावा यासाठी त्यांनी आज मोर्चा काढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हजारोच्या संख्येने बंजारा बांधव हे वाजत गाजत बीडच्या दिशेने रवाना झाले आहेत. तर मंडळी, वातावरण खराब आहे, पाऊस भरपूर पडत आहे, तरी देखील बंजारा समाज हा पावसामध्ये भिजत बीडच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये तर पाहिलंच असेल की सध्या आपल्याला हवामान खात्याने तीन तासामध्ये भरपूर असा विजेच्या गडगडासह पाऊस पडणार आहे याची नोंद घ्यावी. कामाशिवाय बाहेर जाऊ नये असे देखील हवामान खात्याने आपल्याला सतर्कतेचा इशारा दिला असताना बंजारा समाज हा बीडच्या दिशेने रवाना झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.